अंबरनाथ परिसरमध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीच्या गेट नंबर तीनच्या समोर एक घटना घडली होती, ज्या घटनेमध्ये उल्हासनगर क्षेत्रामध्ये राहणारा एक पुजारी, अर्थात त्याचं पूजापाठ हे काम करत होता, त्या व्यक्तीला आणून तिथे चार ते पाच जणांनी त्याच्यावरती मारहाण केली. रॉड आणि लोखंडी आणि लाकडं याच्या माध्यमातून त्याला मारहाण केली गेली आणि बेदम मारहाण करून त्या व्यक्तीला तिथेच टाकण्यात आलं. या सगळ्या मागची महत्त्वाची पार्श्वभूमी ही होती की उल्हासनगर येथे एका व्यापाऱ्याच्या घरी काम करत असताना सदर हा पुजारी जो होता तो पूजापाठचं काम करायचा आणि त्या व्यापाऱ्याचे वेगवेगळी कामं देखील करत होता. त्याची पत्नी अर्थात जेठो चांदवानी याच्या घरी तो काम करत होता. त्याची पत्नी देखील क्लासेस चालवायची, शिकवणे वगैरे चालवायची. त्याच वेळेस समर कॅम्पच्या नावाखाली वेगवेगळे क्लासेस घेतले जात होते. त्यावेळेस आयप्पन म्हणून एक व्यक्ती होता जो त्याच्या घरी देखील या तिथे क्लासेस चालवत असताना तो तिथे यायचा आणि त्याच्यात कालांतराने त्या जेठानंदच्या पत्नीशी त्याची दोस्ती चांगली झालेली, त्यामुळे तो त्याच्या घरी देखील जाऊ जात येता जात होता येत होता. सोबतच क्लासेसमध्ये देखील त्याचं बोलणं चा त्याच्याशी चालत होतं. सदरची बाब खटले खटकल्यानंतर पुजारी याने त्या बाबतीत जेठोनंद चांदवानी यांना सांगितली आणि त्याने सांगितले की मी एक व्हिडिओ देखील काढलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी कारमध्ये तुमच्या पत्नीला आणि त्या आयप्पनला सोबतच पाहिलेलं आहे. या सगळ्या बाबीच्या नंतर अनेक दुसरी कामं देखील जेठो त्यांना सातत्याने सांगत होता, त्यामुळे कुठले तरी काम खटकत असल्यामुळे त्याने पुजारीने तिथून काम सोडलं. यानंतर थोड्या एक वर्षानंतर सदर ही सगळी बाब होती दोन हजार चोवीसची. दोन हजार पंचवीसला सदर जो पुजारी आहे त्याला माहिती पडलं की आयप्पन हा सातत्याने पुजारी याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारे बदनामी करत आहे आणि या बदनामीला तो वैतागला देखील होता. म्हणून त्याने आपल्या आईला सोबत घेऊन ऑर्डनन्स फॅक्टरीच्या आतमध्ये जावसई येथे त्या आयप्पन याची एक भेट घेतली आणि त्याला सांगितले की तू काहीही कर, परंतु माझी बदनामी करू नकोस. तुमच्या आतमध्ये तुमच्यासोबत जे काय होत असेल ते तुमचं तुम्ही बघून घ्या, परंतु मला तुम्ही बदनाम करू नका. यानंतर त्याच वेळी आयप्पन नावाचा जो व्यक्ती होता त्याने त्याला सांगितले तू मला उद्या भेट, त्यानंतर आपण बोलूया. दुसऱ्या दिवशी तो तो तिथे गेला नाही. फोन त्याने फोन केला परंतु जाऊ शकला नाही. चौदा एप्रिलला ज्या वेळेस ऑर्डनन्स फॅक्टरीच्या कॅम्प नंबर तीन येथे त्याला बोलवण्यात आलं रात्री नऊच्या वेळेस, त्यानंतर जसंच आयप्पन तिथं येतो त्याने सोबत असलेला रॉडने त्याच्यावर मारहाण करतो आणि पुजारी याला पूर्णपणे घायल करतो.
या सगळ्या बाबतीत झाल्यानंतर कुठेही वाच्यता होऊ नये म्हणून पुजारी याने स्वतःला सावरून कसंही करून उल्हासनगर येथील एका खाजगी का खाजगी रुग्णालयात येऊन तो स्वतःवर उपचार घेतो. या सगळ्या बाबतीत माहिती झाल्यानंतर घरच्यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर माहिती पडलं की कशा प्रकारे हा जो प्रकार घडलेला आहे. त्यावेळी त्याबद्दल बोलताना पुजारी यांनी माध्यमांशी सांगितले की कशा प्रकारे हा जो आजपर्यंत झालेला जो एक प्रकार होता, घटनाक्रम कसा होता, त्याने त्याबद्दल सांगितलं.
जो उनका स्पष्टीकरण करवाया था, ये साजिश वहां से चालू हो गई थी और पूर्ण तरीके से मेरी हत्या के ऊपर ये कार्यक्रम रचा गया। अय्यप्पम नायडू के बारे में इतनी जानकारी मेरे पास है कि वो किसी सरकारी दफ्तर में काम करते हैं और दूसरी बात कि वो क्लास चलाते हैं स्केटिंग की और कराटा क्लास। जेठा चांदवानी का जो धंधा है वो मैं पहले कह चुका हूं, जो रंजिशें चली हैं और वो पूरा समाज जानता है वो क्या करते हैं क्या नहीं करते। चौदह तारीख को जिस तरीके से मेरे साथ हादसा हुआ, उस हादसे के बाद जो मुझे धमकी दी गई, अगर आपने पुलिस कंप्लेंट की, अगर आपने किसी की सहायता ली तो आपको मार दिया जाएगा। तो आज मैं पूर्ण रूप से डरा हुआ हूं अंदर से और सरकार और प्रशासन से सिर्फ यही विनती करता हूं कि मेरी जान को खतरा है और अब और ज्यादा खतरा है, क्योंकि मैं दो बार कुछ नहीं किया, ना बोला मैंने किसी के लिए। तीसरी बार जिस तरीके से मेरे साथ बर्ताव हुआ, जिस तरीके से मुझे मारा गया, वह चीज असहनीय थी। और जो मेरे मोबाइल छीने गए, इसी दौरान जो मेरे जेब में जो कुछ रखा था राशि, उनके लोगों ने छीनी या कहीं गिरे मैं नहीं जानता। रकम थी बीस हजार रुपए और मेरे दो मोबाइल, दो मोबाइल जो उन्होंने जबरदस्ती छीने। अंत में मार मार के मुझसे पासवर्ड पूछा गया, जब मैंने नहीं बताया तो मेरे मुंह में मदरा का, दारू का जबरदस्ती श्रवण करवाया गया और दारू से नहलाया गया। इतना मारा गया जब तक मैं बेसुध होकर इनकी हां में हां न मिलाऊं। और कुछ बातें इन्होंने जबरदस्ती डरा धमका के मार मार के मुझसे उगलवाई हैं और अपनी मोबाइल में रिकॉर्ड की हैं, जो मैं बेसुध में कही हैं और मुझे अब तक याद नहीं है कि इनने मुझसे बुलवाया क्या है। इस तरीके से किसी जानवर को भी नहीं मारा जाता, ये मारना नहीं कहलाया जाएगा। ये पूर्ण रूप से हत्या की साजिश थी जिसमें अय्यप्पम नायडू और जेठा चांदवानी शामिल हैं।
जो ये चाहते हैं कि पूर्ण रूप से मेरी हत्या हो। ये पूरी घटना जब मेरी फोन पे उनसे वार्तालाप हुई, उन्होंने मुझे बुलाया था ऑर्डिनेंस ऑर्डिनेंस गेट के अंदर जैसे हम आते हैं, सामने कोई मिठाई की दुकान है, उसी के सामने ग्राउंड में मुझे बुलाया गया था। वहीं सब ये घटना हुई। उसके बाद जब पुलिस स्टेशन का नाम लिया गया, पुलिस स्टेशन के नाम पे लोग मेरे को बाहर ले गए। अंबरनाथ स्टेशन की तरफ जो रोड जाता है उससे थोड़ी आगे कहीं बेंचेस लगी हुई हैं, वहां बिठा के मुझे बेरहमी से मारा गया। वहीं पे जेठा चांदवानी को कॉल किया गया कि वहां कोई कैमरा नहीं है, कुछ नहीं है। तो उनकी पूर्ण साजिश यही थी कि यहाँ कुछ नहीं है, अगर यहाँ कोई घटना घट भी जाती है, इसके साथ इसको मार भी डालते हैं हम लोग, तो हम बच जाएंगे। इसी दौरान जेठा चांदवानी भी वहीं आए, वहीं उन्होंने अपना जो बयान था उसने उनको देना था, उन्होंने दिया। उन्होंने ये कहा कि छोड़ना मत, आज इसको पूर्ण तरीके से समा संपूर्ण तरीके से इनको मारना है, बिल्कुल छोड़ना नहीं है, इसका मैटर आज यहीं खत्म करना है और इसका मोबाइल छीन लो, डाटा इरेज करना है, जो भी करना है, इसका मोबाइल छीन के इसको मोबाइल देना नहीं है। ये पूरी घटना उसके बाद इन लोग पुलिस स्टेशन के नाम पे बोलकर कहां चले गए मैं नहीं जानता। इनके व्यक्ति फिर मुझे उठाकर ऑर्डिनेंस ले आए। पहले जहां मारा था उनके ठीक सामने बेंच लगी हुई है जिसको इन लोग बोलते हैं बस स्टॉप, वहां बैठा के इनने मेरे साथ जो घटना घटी मैंने आपसे बताई है। तो मेरी जान को जो खतरा है वो अय्यप्पन नायडू जेठा चांदवानी से पूर्ण तरीके से इनसे खतरा है मुझे, और कुछ इनके साथी हैं। मुझे और मेरे परिवार की रक्षा के लिए शासन, प्रशासन और पुलिस शासन से मैं यह प्रार्थना करता हूं कि मेरी रक्षा करें और मुझे इनसे बचाएं और मुझे सहायता दें। पूर्ण तरीके से मैं, मेरा परिवार डरा हुआ है इनकी धमकियों से और इन बातों से। अब मेरे को अपने और परिवार की जान की चिंता सताई जा रही है।
सदर बाबतीत माहिती झाल्यानंतर अंबरनाथ पश्चिमेकडील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सहा जणांची नावं आहेत, ज्यामध्ये जेठा आणि आणखी चार लोकांची नावं आहेत. परंतु या सगळ्या नंतरही जेव्हा त्याला मारहाण होत होती त्यावेळेस आयप्पन हा याने जेठा आणि त्याची जेठानंद आणि त्याच्या बायकोला देखील तिथं बोलून घेतलं होतं आणि पुजारी याच्याकरता जो मोबाईल होता तो मोबाईल त्यांनी त्याला फोडायला लावलेला. असं त्या मोबाईलमध्ये होते तरी काय? आणि त्याच वेळेस जेठो याने याला पूर्णपणे मारून टाक असं देखील तो बोलत होता, असं म्हणणं या पुजाऱ्याचे आहे. यामध्ये आता पुढील तपास अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. परंतु हा झालेला जो प्रकार आहे अत्यंत भयानक प्रकार आहे. एखाद्या वेळेस त्या पुजारीचा जीव देखील जाऊ शकला असता. त्यामुळे आता पोलिसांच्या भूमिकेवर लक्ष लागून आहे की लवकरात लवकर त्या सर्व आरोपींना अटक करण्यात यावं आणि पुजारी याला न्याय.